मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सात. हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते. घरी निघायची वेळ. कबीर तिला कोपऱ्यातील चेअरवर बसलेला दिसला. बाय करायला जाऊ की नको या विचारात काही वेळ डायनिंगजवळ घुटमळली. हा काही बोलायला यायचा नाही, मीच बोलून घेते. नक्की मराठीचं करायचं काय आहे? अन भरभर चालत त्याच्या समोर उभी. तिला अचानक पाहून दचकला क्षणभर. उठलाच जागेवरून. You want sit? रागात आहे ती असं वाटलं. बसून शांतपणे तिने बोलावं एवढीच अपेक्षा. बस रे, मी चालले घरी झिरकॉनला. तुला फक्त एकच विचारायचं होतं. त्याला खांद्याला धरून बसवलंच पुन्हा खुर्चीत. व्हॉट? काहीच न समजून त्याचा नेहमीचा प्रश्न. तुला खरंच मराठी शिकायचंय? चेहऱ्यासमोर बोट नाचवलंच अन आवाजात कडकपणा, अगदी डॅडसारखा. मराठी, येस. घाबरत काहीच न सुचून हो म्हणावंच लागलं त्याला. नो म्हणालो तर पुन्हा काय करेल काही अंदाज नाही. ओके, तुला मराठी शिकायचं आहे ते समजलं मला, पण मी आधी आजीला विचारते. ती टीचर होती ना, तिला माहीत आहे हे काय आणि कसं शिकवायचं. आजी? तिचे चमकलेले डोळे पाहून त्याचंही कुतूहल जागं झालंच. अरे आजी म्हणजे दादीजी, ग्रँडमदर. पण आमच्याकडे दादीजी आणि नानीजी असं काही वेगळं नसतं. डॅडची मम्मा पण आजीच आणि मम्माची मम्मा पण आजीच. पण इथे आले की मी जियासारखंच दादीजी म्हणते. हां, तसं मी आजी पण म्हणू शकते, पण मग बोलताना कन्फ्युजन होतं ना. आजी असं म्हणाली तर मग कुठली आजी असा प्रश्न. म्हणून मग मीच ठरवलं, इथल्या आजींना मी दादीजी म्हणणार आणि आजोबांना दादाजी. समजलं? तिचं पुन्हा तेच बिनधास्त मराठी बोलणं आणि त्याच्या चेहऱ्यावर गोंधळ. आजोबा? त्याचा पुढचा प्रश्न. अरे बाबा, आजोबा म्हणजे ग्रँडफादर. हिंदीमध्ये दादाजी नानाजी वेगळे, पण मराठीत फक्त आजोबा. ओके? ओके. आजी ग्रँडमा, आजोबा ग्रँडपा. तिच्यासमोर एकदा बोलून पाहिलं अन चेहऱ्यावर बारीक हसू. उच्चार स्पष्ट नव्हते, पण आर्याने काही टोकलं नाही. बघ, दोन शब्द शिकलास, जमेल तुला मराठी. आणि बहुतेक मला शिकवायला जमतंय. हां, पण मी माझ्या कन्व्हिनियन्सने शिकवणार. हां, मी पण बिझी असते. स्कूल, अभ्यास, फुटबॉल, बी माय बडी. मी प्रोग्रॅमची लीडर आहे. मी आणि जिया, मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. खूप कामं असतात मला. मी पण रिकामी नाही, माझ्या डॅडसारखीच बिझी, हे दाखवून द्यायचा प्रयत्न.
Be my buddy? त्याचं कुतूहल शमलं नव्हतंच. तुला बी माय बडी माहीत नाही? जियाने काहीच सांगितलं नाही का? त्यानंतर पुढची पाच ते सात मिनिटे बी माय बडी कार्यक्रमाचे स्वरूप कबीरला समजावण्याचे इति कर्तव्य आर्याने पार पाडलेच, पण मराठीतून. आता कबीरनेही will you please speak in English असं म्हणायचं सोडून दिलेलं आणि आर्यानेही आपण मराठीत बोलत राहायचं, त्याला हळूहळू समजेल हे गृहीत धरलेलं. कळलं ना तुला, बडीज एकमेकांना हेल्प करतात. आता मी तुला मराठी शिकवणार तर we are buddies, friends, okay? आर्याने स्वतःहून पुढे केलेला हात. छानसं हसलीही. त्याच्यासाठी धक्कादायकच. Okay friend. मंद हसत त्यानेही हात मिळवलाच. जशी धावत आली तशीच निघूनही गेली काव्याला बाय करायला. पण मनात त्याचेच विचार. नुसतं हो नाही ओके एवढंच बोलतो हा घुम्या. या एलियनला एक दिवस तर भजी खिलवणारच आहे मी. मराठीचं माहीत नाही पण फुटबॉल शिकवणारच. तिची मराठी बडबड थोडा ओव्हरडोसच झाला त्याला, पण तिची त्याला नवीन भाषा शिकवण्याची धडपड जाणवत तर होती. She was angry. I did not eat pakoda. I thought she will never ever talk to me. But surprise, she is okay now. She is so much talkative. She wants to be my friend. Why? It's strange. Do I really want to be her friend? Am I a good friend? उत्तर नव्हतं त्याच्याकडे, पण उत्तर शोधायची इच्छा तर होती. गुंतलेल्या नजरेसोबत त्याच्या हातात अडकलेला हात सोडवणं कठीणच. डोळ्यातलं पाणी लपवायला नजर झुकवली अन मुश्किलीने उभी राहिलीच. हात सोडला त्यानेही, सोबत एक उसासाही. पर्स घ्यायला वळत नजर चुकवली त्याची. आजच हा असा हुंदका का दाटून येतो आहे हेही तिला समजत नव्हतेच. याआधीही तिला कितीदा बाय केलं आहे, मग आत्ताच काय बदललंय हे त्यालाही उमगत नव्हते. Megha, now I have to wait for one week तुम्हाला असं भेटायला. Just two of us. Rajiv, आता पुढच्या शनिवारची वाट बघणं. हे मधले पाच दिवस भेटणे दूर, एकमेकांची झलकही दुर्मिळच. पाठमोऱ्या तिने पाणावलेले डोळे पदरानेच टिपले, तरीही जाणवलेच त्याला. हे तितली, वो फूल आपका इंतजार कर रहे हैं. त्याची हसरी आक ऐकून वळलीच पटकन. तिचा रडवेला चेहरा हसरा करावा हा छोटासा प्रयत्न, आणि नजर गेली ती निशिगंधाच्या गुच्छावर, बेडवर सुरक्षित ठेवलेला. आणि आत्ता जाणवला त्याचा मंद दरवळ, खोलीभर भरून राहिलेला. असं कसं आल्यापासून का नाही समजलं? का राजीवजींची मोहक हाक, सुखद धक्का, तो गुलाबजाम, दुसरं काही सुचलंच नाही.
त्या शुभ्र फुलासारखंच हसरं चांदणं पसरलं तिच्या चेहऱ्यावर. गुच्छ उचललाही आनंदात. नाही, आज नको. ठेवला तसाच बेडवर. व्हॉट? का नको? वैतागून उठलाच सोफ्यावरून. ती तुमची आर्या आहे ना, ती विचारते मला, डॅड तुला नेहमी फुलं का देतात? हिरमुसतच बसली बेडवर त्या फुलांच्या जवळ. What Arya? मोठ्याने हसणारच होता की दाराकडे पाहत तिचे मोठे डोळे आणि त्याने हसू आवरते घेतलेच. जवळ येऊन बसलाच. त्याच्याकडे हलकासा नाराजीचा कटाक्ष टाकतच तिचं बोलणं. मग काय, हल्ली प्रश्न वाढलेत तिचे. डॅड फुलं का देतात? रात्री फोन करतात का? तू संडेला साडीच का घालते? बांगड्याच का घालते? काजळच का लावते? एक हात त्याच्या दंडावर ठेवत दुसऱ्याने त्याच्या कोपऱ्यावर विसावलेल्या शर्टच्या स्लीव्सशी खेळतच आर्याबद्दलची गोड तक्रार. ओ, असं विचारलं? मिश्किल हसत तो फक्त अनुभवत होता तिचं स्वतःहून जवळ असणं, हक्काने त्याच्या स्लीव्सशी खेळणं, आर्याचं नाव सांगत नाक मुरडणं. मेघा, या फोल्ड केलेल्या स्लीव्स तुम्हालाही आवडतात ना? I know that. God, you are so near. Your perfume is really enchanting. असंच घट्ट मिठीत घेऊ का तुम्हाला? दीर्घ श्वास घेत अनावर इच्छा रोखली कशीबशी. हो, काय सांगू तिला, तुम्हाला आवड. त्याच्याकडे पाहत बोलताना थबकलीच अन नजर झरकन खाली. हात सोडले गेले. किंचित दूर सरकून बसलीच. अचानक आपण असे कसे वागलो याचंच अप्रूप त्या कावऱ्या बावऱ्या नजरेत. तिच्या हनुवटीला अलगद स्पर्शत चेहरा आपल्याकडे केलाच. हम्म, मला आवडतं म्हणून हे काजल, राईट? तिच्या अश्रूंनी काजळाला थोडंसं पसरवलंच होतं. त्याने अंगठ्याने पुसून सारखं केलं आणि तिच्या अर्धवट मिटल्या डोळ्यांसोबत हलकासा हुंकार. हो राजीव, हे सर्व काही फक्त तुमच्यासाठीच. मेघा. त्याच्या प्रेमळ हाकेने डोळे उघडलेच. हम्म, तुम्हीच म्हणालात ना, लहान आहेत दोघी, जिया आर्याला थोडा वेळ लागेल आपल्या दोघांचं नातं ॲक्सेप्ट करायला. हातावर थोपटतच समजावण्याचा प्रयत्न. हो ना, अवघडच आहे सगळं. उसासासोबत त्याचा हात घट्ट धरला गेलाच. काहीतरी आठवलं अन हसला. तिनेही भुवया उंचावत विचारलंच, काय झालं?
You know, काल रात्री जियाने मला तिच्या बिग बेडची आठवण करून दिली. She said mamma can decorate your room, but ती माझी मम्मा आहे. जोरात सांगितलं मला. तिचा प्लॅन फिक्स आहे. तुम्हाला तिच्यासोबतच राहायचं आहे, तिच्या रूममध्ये. तिच्या केसांची बट कानामागे सारत मिश्किल हसला. हो, आणि आर्या तुमच्यासोबत. तिलाही हसू अडवता येईना. Then आपण असंच भेटायचं, सिक्रेटली. जवळ येत कानात हळूच कुजबूज. इश, काही. लाजत दूर केलंच त्याला. बेडवरून उठत हात सोडवण्याचा प्रयत्न. तो थोडीच सोडणार होता. ऑफकोर्स, अपनी ही बायको को अपने ही घर में चोरी छुपे मिलने का मजा ही कुछ और है. It's thrilling. त्याच्या खोडकर डोळ्यात अगणित स्वप्न तरळलेली दिसत होती तिला. ओके मेहराजी, लग्नानंतर भेटू हां, चोरी छुपे. आता हात सोडा, मी बाहेर गेले नाही तर दोघी येतील शोधत आणि तुमचे पुढचे सगळे चोरी छुपे प्लॅन्स फ्लॉप होतील. मुश्किलीनेच सोडवला हात आणि बॅग घ्यायला सोफ्याकडे निघाली. Wait a minute. तिला थांबवत त्या फुलांकडे वळला. तिलाही कुतूहल, नक्की काय करत आहेत? त्याने भल्या मोठ्या गुच्छातून दोन काड्या सोडवल्या. निशिगंधाचे पांढरे शुभ्र झुपकेदार शेंडे सहजच खुडले अन काडीपासून विलग. खिशातला रुमाल अंथरला टेबलवर अन त्यात हे झुपकेदार शेंडे ठेवत हलकीशी गाठ अन सुगंधी पुरचुंडी तयार. थोडे तुमच्याकडे, थोडे माझ्याकडे. ती पुरचुंडी सोपवली तिच्या हातात. हाय राजीव, ही सगळी फुलं आत्ता तुमच्यावरच उधळावीशी वाटत आहेत. खडूसजी, तुम्ही दिवसेंदिवस खूपच गोड बनत आहात. प्रेमाची भेट, सुगंधी पुरचुंडी लपवली पर्समध्ये. एकदा डोळे भरून पाहिलं त्याला. तिचं नजरेनेच निरोप घेणं, त्याचं नजरेनेच I will be waiting सांगणं. वळून बाहेर पडली ती गेस्टरूमच्या. दारही लोटून घेतलंच. तो थांबला थोडा वेळ तिथेच रेंगाळत निशिगंधासोबत. त्याचं इथे तिच्यासोबत असणं हे गुपित फक्त त्या फुलांनाच माहीत होतं. सिक्रेट भेट, चोरी छुपे. घरात पाऊल ठेवताच आईची प्रश्नमंजुषा सुरू झालेली. रिधिमाच्या कुटुंबाविषयी सर्वच जाणून घ्यायची घाई. आर्या तर खुश होतीच. आत्याने दिलेला भला मोठा चॉकलेटचा बॉक्स, खेळायला एक नवीन मैत्रीण काव्या. कबीरविषयी मोजकंच बोलली. असंही सांगायला फारसं काही नव्हतंच. भरभर जेवून निघून गेली आत स्कूल बॅग भरायला. मेघा, बाबा आणि आई रेंगाळले तिथेच डायनिंगवर. जेवणाचे हात कोरडे खडखडीत होईपर्यंत तिथेच बसून गप्पा. शास्त्र असतं ते. आजच्या दिवसाविषयी भरभरून बोलणारी मेघा. मोठ्या अन प्रेमळ कुटुंबाचा भाग बनत आहोत हा आनंद. नणंद भावजाईचं जमतंय चांगलंच हा आनंद आईच्या चेहऱ्यावर.
बाबांनाही खुणेने सांगितलेच, पहा किती खुश आहे मेघा, नका काळजी करू. तिच्या डोळ्यात नवीन संसाराची स्वप्न आकार घेताना दिसत होती. मेघाचा प्रफुल्लित चेहरा पाहून आई समाधानी. ही नाती आधी कधीच अनुभवली नव्हती मेघाने. ना सासू सासरे, ना नणंद भावजी, ना भरभरून प्रेम करणारा नवरा. समीरचं प्रेम वरवरचंच वाटायचं मला, कामापुरतं, काहीसं स्वार्थीच. मेघा जेवढी त्या नात्यात गुंतलेली तेवढा तो नव्हता. तो त्याच्याच विश्वात दंग असायचा. राजीवचं तसं नाही. खूप व्यस्त दिनक्रम आहे त्याचा, पण आपल्या खास माणसांना कसे जपायचे, नाती कशी सांभाळायची हे तो जाणतो. जावई माझा भला. मेघाच्या गप्पा काही संपतच नव्हत्या अन आता बाबांचा चेहराही बराचसा निश्चिंत होता. Good night mom dad. Good night बुवा फुफाजी. काव्यासोबत जिया रिधिमाच्या रूमबाहेर पडली. आता काही दिवस झोपताना जियाला काव्याची कंपनी होती. You never sleep with your mom? जियाच्या मनात कालपासून डचमळणारा प्रश्न. काव्याच समजून उत्तर देईल ही अपेक्षा. No, we are not babies. काव्याचं खांदे उडवतच उत्तर. जियाचा चेहरा पडलाच. असं का म्हणते ही? फक्त बेबीजच मम्माजवळ झोपतात का? See, if I am not well, having fever, then mom stays in my room, but otherwise no, we all have separate rooms. मौसूद पांघरूण अंगावर घेत काव्याची झोपायची तयारी. हम्म. हलकसं हसत जियाने सर्व लाईट्स बंद केल्या. मिणमिणत्या लाईट लॅम्पच्या उजेडात तीही हरवलेली विचारात. सो जसे रिधिमा बुवा आणि गौरव फुफाजी एकाच बेडरूममध्ये राहतात, सेम वे मम्मा आणि डॅड पण राहणार का? म्हणजे मम्मा माझ्याबरोबर कधीच नाही राहणार? पण मम्माने मला प्रॉमिस दिलं आहे, ती मला कुशीत घेऊन झोपणार. We are not babies. काहीही बोलते काव्या, असं काही नसतं. आणि मी बेबी होते तेव्हा माझ्याकडे मम्मा नव्हतीच ना. देवबाप्पाने तर आत्ताच पाठवली ना मेघा मम्मा. ती नाही मला सोडणार एकटीला. She will never break her promise. दोन अश्रू ओघळलेच डोळ्यातून. तसेच हाताने पुसले अन झोपली गुडूप. रिधिमा बुवाने दिलेल्या गिफ्ट बॉक्समधलं चॉकलेट घोळवून नुकतंच संपलेलं. मम्मा, तो कबीर थोडासा वियर्डच आहे ना? ब्रश करून बेडवर धपकन बसत आर्याचा प्रश्न. का ग, काय झालं? इस्त्री केलेला युनिफॉर्म कपाटात ठेवत मेघाने वळून पाहिलंच. आणि मग सकाळपासून त्याच्यासोबत झालेल्या गप्पा, म्हणजे हिचं बोलणं आणि त्याचं ऐकणं. सविस्तर सांगताना त्याला फ्रेंडही बनवलेच याचंही कौतुक केले.
आर्या, त्याचा स्वभाव शांत आहे, थोडा इंट्रोवर्ट आहे. It's okay. आणि सगळेजण तुझ्यासारखी बडबड करायला लागले तर मग ऐकायचे कुणी? कपाट बंद करत तिच्याजवळ बसलीच. Yeah, you are right mamma. थोडा वेळ विचार केला बेडवर लोळत अन उठून बसलीच ताडकन. Don't worry mamma, आपल्यासोबत राहून he will be normal soon. आर्याचा अचाट आत्मविश्वास अन तिला बेडवर झोपवत मेघाने कपाळाला हात मारलाच. आर्याने हा विडा उचलला आहे म्हणजे कबीरचे काही खरे नाही. पण आर्या, वियर्ड तर डॅडही आहेत. पूर्वी किती अबोल होते, फक्त वाद घालण्यापुरते बोलायचे. आणि आता तर माझ्याशी गप्पा करणं आणि त्यासाठी कारणं शोधणं हा नवीन छंद जडला आहे त्यांना. कधीकधी वियर्ड व्यक्ती इंटरेस्टिंगही असू शकतात. राजीव आहेच की. गेस्टरूममधील चोरी चुपके भेट आठवून स्वतःशीच हसली. आर्या, कबीर काव्याची सुट्टी आहे, तू झोप, आपल्याला स्कूल आहे. अंगावर पांघरून टाकत दामटून झोपवलंच तिला आणि लाईट्स बंद केले. रूममध्ये येत लॅपटॉप सुरू केला. मोबाईलकडे लक्ष गेले तर मम्मीजींच्या मोबाईलवरून मेसेज. तिचा, जिया आणि काव्याचा फोटो. संध्याकाळचा, गाणं संपल्यानंतरच. खाली लिहिलेलं, good night mamma, miss you a lot, your Ranu. गोडुली माझी ती. दोन तासापूर्वी भेटलो तरी मिस you. हो ग, मी पण खूप खूप मिस you. Ranu, लवकरच आपण सर्व सोबत असू, रोजच. एक सिक्रेट सांगू का? तुला कुशीत घेऊनच झोपणार आहे मी. डॅडनं कसं पटवायचं ते नंतर बघू. ते आहेत समजूतदार, लाडक्या स्वीटूसाठी करतील ॲडजस्ट. राणू बाळा, अनेक वर्ष आईची कुशी काय हे माहीतच नव्हतं ना? आता ही मम्मा तुझ्या कायम सोबत राहणार. पाणावलेल्या डोळ्यांनी अलगद त्या फोटोवर ओठ टेकवलेच आणि उशीजवळ ठेवलेली सुगंधी पुरचुंडी जरा जास्तच दरवळली. जणू सांगत होती, मेघा, तुमच्या राजीवला विसरू नका. अहोंना सिक्रेटली भेटायचं आहे ना? राजीव, तुम्ही बसा वाट बघत बायकोची. आम्हीही तुम्हाला गोड गोड त्रास देणारच आहोत. इंतजार का भी अपना एक मजा होता है प्यारे मेहराजी. Ridhima, why are you awake? स्टडीमध्ये हळूच डोकावणाऱ्या तिला जागेवरून उभं राहतच विचारलं. साडे अकरा वाजलेले. लॅपटॉप बंद केलेला आणि मेघाला फोन करू की नको या विचारात होताच की समोर रिधिमा. बस यूं ही, नींद नहीं आ रही. दारातच उभी ती. Maybe due to different time zones sleeping pattern gets disturbed. तिच्या डोक्यावर हलकेच थोपटले. तिचाही हलकसा हसतच होकार.
कॉफी बनाऊ? तिचा अचानक उत्साह. डिनर उशिरा झालेले, तशी इच्छा नव्हतीच त्याला, पण तिचं मन मोडवेना. आणि मग लिव्हिंग रूमची कुठलीही लाईट न लावता कॉफीचे मग घेऊन बागेच्या पायऱ्यांवरच बसले दोघे. पावसाची भुरभुर होती, पण अगदी अंगावर येत नव्हता. कबीर is okay ना? लास्ट इयर से तो काफी इम्प्रूव्हमेंट लग रही है. कॉफीचा घोट घेत राजीवनेच बोलायला सुरुवात केली. हो, आता ठीक आहे. Recovered from trauma. Studies त्याचं फेवरेट. Keeps on reading. बस जास्त मिक्सअप होत नाही. तिचं अडखळत मराठी बोलणं. अचानकच, Ridhu, Marathi all of sudden? त्यालाही हसू आलंच. हां, मेघा आणि मी मराठी बोलणार, आम्ही डिसाईड केला. तिनेही आनंदात सांगितलंच आणि दिवसभरातील मेघा आणि रिधिमाचे एकत्रित क्षण त्याच्या डोळ्यासमोरून गेले. निघतानाही काहीतरी प्लॅनिंग सुरू होतं. कार स्टार्ट करेपर्यंत कुठे भेटूया, काय काय करायचं असं काहीसं त्याच्या कानावर पडत होतं. I like her, she is adorable. असा इन्स्टंट बॉन्डिंग माया के साथ कभी हुआ ही नहीं. बोलून तर गेली, पण मायाचं नाव ऐकून त्याच्या चेहऱ्यावर खिन्नताही अन रागही. कॉफी मगवर घट्ट झालेली त्याची पकड आणि मग जाणवली तिला चूक. सॉरी भाई, didn't mean to hurt you. It's okay Ridhu, she was the worst chapter of my life. Glamour was more important for her than family. During pregnancy also तिला तिच्या आउट ऑफ शेप गेलेल्या फिगरची चिंता होती, मूव्ही करिअरची काळजी. I really wonder जियाला तिने आईसारखं प्रेम केलं असतं का? दाटलेला हुंदका त्याने कॉफीच्या घोटासोबत गिळून टाकला, पण डोळ्यातलं पाणी नाही अडवता आलं. भाई, बट जियाला आता बेस्ट मम्मा भेटली आहे ना, don't cry. त्याच्या हातावर थोपटतच समजावलं. Yes, Megha is so loving and caring. इथून सुरू झालेलं मेघाचं कौतुक पुढील तीन चार मिनिटं चाललंच. अन रिधिमा फक्त थक्क होऊन ऐकत होती. भाई पहिल्यांदाच असं भरभरून बोलत होता, मनमोकळं, मेघाबद्दल. डोळ्यात प्रेम होतं अन आवाजात अभिमान. बोलून थांबला अन रिधिमाच्या उंचावलेल्या भुवयांकडे पाहत केसातून हात फिरवत मान खाली घालत लाजले की राजीव साहेब. You are in love भाई. खट्याळपणे त्याला चिडवायला टी शर्टची बाही ओढलीच. चुप, गो टू स्लीप नाव. कपाळाला हलक्याशा आठ्या, पण गालावर हसू कायम होतच. तीही उठलीच, कॉफीचे मग्स घेऊन आत गेली. भाईला खुश पाहून तीही आनंदी. त्याने मात्र तिथेच बसणं पसंत केलं. पावसाच्या रुणझुणसोबत आठवली तिच्या आवाजाची छुनछुन, सोबत काही पंक्तीही खास तिच्यासाठी. मेरी प्यारी मेघा.
हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना.